हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज बरी आहे मी, पण त्या अगोदर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार. या यूट्यूब प्लॅटफॉर्ममुळं इतक्या चांगल्या मैत्रिणी मिळाल्यात ना मला, की भरभरून प्रेम दिसते तुमचं कॉमेंटमधून आणि खरंच लव्ह you all. खूप बरं वाटलं मला त्या साऱ्या कॉमेंट वाचून. आणि हो, जे जे सजेशन्स दिलेत मला तुम्ही किंवा माझ्या फायद्यासाठी काही मला काही गोष्टी तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्समधून शेअर केल्या आहेत, त्या ज्या मला इझिली फॉलो करू शकते मी, त्या मी करणार आहे. आणि लगेचच काल ती कमेंट वाचून आहोंनी झंडूचं जे काही सतावरेक्स पावडर आहे ग्रॅन्युअलवाली, ती ऑर्डर दिली आहे, आज मिळणार आहे आणि ते झंडूचीच हवी आहे, कारण कमेंटमध्ये तसं होतं म्हणून. तर बघूया, तीही घेतीये मी. बंद झालंय का? तर माझं नाही बंद झालेलं, चालूच आहे. पण मी माझ्या डॉक्टरांशी बोलली आहे आणि डॉक्टर मला मेडिसिन चेंज करून पाठवत आहेत. उद्या पोहोचेल औषध, बघूया 1-2 दिवस, नाही तर मग पुढचं काहीतरी मला डिसिजन घ्यावा लागेल. पण मला ना या साऱ्याचा अंदाज लास्ट मंथमध्येच आला होता. लास्ट मंथमध्येच माझे पिरियड्स थोडे वेगळे आलेले होते आणि आपल्याला कळतं की काहीतरी वेगळं आहे. आणि तेव्हाच मला खूप भीती होती की माझे हे सुरू होणार आणि थांबले नाहीच तर काय करू, माझी ट्रीप आली आहे. आणि मी खूप स्वामींना प्रे करत होते, प्लीज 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 स्वामी, माझी ट्रीप अगदी छान होऊ द्या, अगदी छान होऊ द्या, ती म्हणजे पिरियडचा त्रास नको व्हायला. कारण मग मला ऑप्शन नव्हता, मला ॲलोपॅथी लगेच चालू करावी लागली असती. आणि तसं मी माझ्या या होमिओपॅथी डॉक्टरांना फोन करून ना सांगितलं पण होतं की असं असं आहे आणि त्यांनी मला मेडिसिनही पाठवून ठेवलं होतं की तसं काही वाटलंच तर हे घे म्हणून. पण मला ना जेव्हा असे वेगळे पिरियड्स येतात तेव्हा मला खरंच आतून धडकी भरते की कळतं लगेच की यार हे काही इझिली थांबणारे नाही आहेत. आपल्याला ते इंट्युएशन येतात किंवा आता माहिती झालंय की कोणते पिरियड्स कसे, नॉर्मल फ्लो असतो ना 4 दिवसात संपणारा, तोही कळतो आता इझिली. तर लास्ट मंथमध्ये ते सगळं सांभाळून घेतलं होतं माझ्या बॉडीनं किंवा या स्वामींनी म्हणाल तर, पण या मंथमध्ये ते बाहेर पडतंय सगळं. आणि ठीक आहे, मला काही विकनेस वगैरे नाही आहे. फक्त कधी कधी असं ना डोकं जड झाल्यासारखं, आपली बॉडी जड झाल्यासारखं, इथं म्हणजे एक हेवीनेस आल्यासारखं होतो ना, तर तसं काहीसं आहे. पण मी काळजी घेते की खाणं पिणं व्यवस्थित, भरपूर पाणी प्यायचं, लाडू तर आहेतच ड्रायफ्रूटचे खायला, ते तर खातीयच, व्यवस्थित जेवायचं, रेस्ट करायची व्यवस्थित.
मी ना तुम्हाला पुढे सांगणार तोपर्यंत दरवाजाची बेल वाजली. तर ही आहे श्वेता. मागे एकदा मी तुम्हाला व्लॉगमधून शेअर केलं होतं ना की मी हिच्या घरी गेले होते कल्पना आणि प्रियासोबत काही दागिन्यांची ऑर्डर द्यायला. तर तेव्हा मी फक्त बघून आले होते, म्हटलं ट्रिप संपू दे त्यानंतर आपण ऑर्डर करूया. तर मी ऑर्डर दिली होती ट्रिपनंतर. आणि हे बघा, इयरकप आहेत हे दोन प्रकारचे, एक मोठे एक छोटे, हा एक चोकर आहे. हे सगळे माझे, म्हणजे ही माझी ऑर्डर आहे जी मला आत्ता रिसीव्ह होती आहे. जोडवी आणि ही ट्रेडिशनल एक नथ आणि हे मंगळसूत्र. मंगळसूत्र अजून मिळणार आहे, जस्ट मी दाखवलं तुम्हाला डिझाईन. बाकी सगळे प्रोडक्ट मला आज मिळालेले आहेत. आणि हिच्याकडे अवेलेबल असणारे या साऱ्या नथी आहेत ज्या एडी स्टोनमध्ये आहेत, मोत्यांमध्ये आहेत आणि खूपच रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी 500, 600, 90 रुपये, 100 रुपये अशामध्ये सुद्धा आहेत. ही बघा एवढी मोठी ना 400 रुपये. ही 200 रुपीज. आणि ही तर 60 रुपयाचीच आहे. बघा, मी थोडं फास्ट दाखवते कारण खूप प्रोडक्ट आहेत, मग मोठा होईल व्हिडिओ, म्हणून ही अशी फास्ट फास्ट सांगते आणि दाखवते. 399 रुपयेमध्ये किती मोठी नथ आहे ही बघा, 350 रुपये. आणि सगळ्यात प्लस पॉईंट काय आहे माहिती आहे, या साऱ्या प्रोडक्टची ना क्वालिटी खूप जबरदस्त आहे. तुम्ही बिनधास्त घेऊ शकता हिच्याकडून.
वा, छान आहे.
यामध्येच मग आणखी ऑप्शन्स आहेत.
सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारे हे इनविजिबल नेकलेस आणि यामध्ये मंगळसूत्रसुद्धा आहे, जे मी आत्ताच घेतलं. म्हणजे इथं पाहायला पाहायला मला आवडलं, म्हटलं दे मला पण एक. हे बघा, हे एक आहे 250 रुपयाचं आणि हे एक आहे 250 रुपयाचं. हे मी घेतलं कारण यामध्ये ना काळे मणी थोडे जास्त आहेत म्हणून हे मला आवडलं. तुम्हाला आवडलं का नक्की सांगा मला कमेंट करून. आणि फक्त 250 रुपयेमध्ये हा एक अजून नेकलेस आहे. बरं, हा लॉंग हार आहे मोत्यांचा, ती आता घालून दाखवेल आपल्याला.
कसं लॉंगमध्ये हार येईल. तो जर वेअर केला तर हो, त्याची लेंथ अशी एवढी येणार, एवढी लेंथ येईल अशी.
साडीवर वगैरे मस्त. आणि इयरिंग्स,
इयरिंग्स आहेत ना,
त्याच्यावरचे इयरिंग्स मिळणार का त्या सेटमध्ये?
हो हो, सेम इयरिंग्स येईल विथ झुमका येणार खाली, अशी इयरिंग्स येणार.
क्यूट आहे.
एकदम डिफरंट आहे ही. मला डाऊट आहे ही डिझाईन्स तुम्हाला बाहेर कुठे भेटणार
हा ना, मस्त आहे.
आणि त्याचे हे असे इयरिंग्स येणार.
तू फोटो पाठवला होतास त्यापेक्षा हे आत्ता छान दिसते.
हां, आता ते फोटोमध्ये कसं लक्षात येत नाहीत ना. हे बघा, असं येणार.
कसा दिसतोय जरा लाव बरं गळ्याला बघे तुझ्या. फक्त लाव, घाल म्हणजे घालण्यापेक्षा इथे कळेल. हा रे, सुंदर दिसतोय.
दिसतोय?
हो अगं, खूप नाजूक दिसतोय.
मग त्याचे तुम्ही लेंथ अशी पण ठेवू शकता, अशी पण.
हा एडी स्टोनमधला इनविजिबल नेकलेस फक्त 450 रुपये. तुम्ही हेच सारे दागिने इन्स्टाच्या एखाद्या फेमस पेजवरून घ्यायला गेलाल तर प्राईस किती आहे एकदा चेक करा. आणि खरंच मी हे जवळून पाहिलेत दागिने म्हणून मी सांगते, हे काहीही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. खरंच हिच्या दागिन्यांची क्वालिटी चांगली वाटली म्हणून तर मी एवढी सारी खरेदी केली हिच्याकडून. आणि हां, मी माझे पैसे देऊन केली आहे बरं का सारी. तिने मला अजिबात काहीही फ्री वगैरे दिलेलं नाही आहे किंवा ती स्वतःहून माझ्याकडे प्रमोशनसाठी वगैरे आलेली नाही आहे. मी स्वतःहून हे दागिने दाखवते आहे कारण मला आवडले, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि हे मी मागेही त्या व्लॉगमध्ये बोलले होते की हे आमचं बिलकुल कोलॅबरेशन किंवा पेड प्रमोशन नाही आहे. हे बघा, खरंच आहेत की नाही सुंदर आणि रेट पण आहे की नाही ओके. 400 रुपयेमध्ये विथ इयरिंग हा इनविजिबल नेकलेस मिळतोय, आहे ना भारी. हे बघा, मला सगळेच दागिने आवडले. मोह आवरला नाही ॲज युजुअल. मी ठरवलं होतं खूप सारी शॉपिंग नाही करायची, आपण खूप लास्ट मंथमध्ये शॉपिंग केली, पण तरीसुद्धा मी हिच्याकडून 2500 रुपयेचे खूप सारे दागिने घेतलेत, जे मी पुढे तुम्हाला दाखवेन आणि आत्ताही दाखवले काही.
चला, आणि तयारही एखादा दुसरा हिच्याकडे दागिना आहे, पण मोस्ट ऑफ the सगळे दागिने हिच्याकडचे हँडमेड आहेत. तिने स्वतः हे मटेरियल आणून म्हणजे विकत मटेरियल आणून स्वतः बनवलेले आहेत आणि तिची कलाकुसर आहे ही सारी. तुम्ही समजू शकता की जेव्हा हँडमेड असतात तेव्हा त्यांची प्राईस किती असते, पण तरीसुद्धा त्या मानाने मला हिच्या साऱ्या दागिन्यांची प्राईस रिझनेबल वाटते आणि क्वालिटी तर काय बोलूच नका, अगदी विश्वास ठेवून माझ्यावर तुम्ही घेऊ शकता.
अगं केवढे छोटेसे आहेत, मस्त.
ह्या प्रेस्टमध्ये छोटूशा नथ. यामध्ये कलर कस्टमायझेशन, जो कलर वाटेल तो कलर तुम्ही कस्टमाइज करू शकता.
छोट्या मुलींसाठी?
छोट्या मुलींसाठी आपण घातले तरी छान दिसतात. मी 2-3 पीस जे दिले आहेत ते बायकांनाच दिलेत मोठ्या एजमध्ये.
हां. वाव, ड्रेसवरती वगैरे पण घालू शकतात का?
हां, ड्रेसमध्ये किंवा मग साडीवर जर मिनिमल लुक करायचा असेल तर मोत्यांमध्ये छान ऑप्शन आहेत.
हो, छान दिसते. हो ग,
यामध्ये मग तुम्ही वाटेल तो कलर चेंज करून घालू शकता.
छान दिसते.
मोस्टली ना हे जे ढोल पथक वगैरे असतात वाजवतात ते घालतात, तर त्यांच्यासाठी हे सॅम्पल बनवायचे आहेत मला आणखी.
हां हां हां, सुंदर. बरंचसं कलेक्शन आहे हिच्याकडे. आभूषणम बाय श्वेता. आणि आता मी हिचा नंबर पण देते. मी लास्ट टाइम खरंच दिला नाही, कारण हिला विचारलं नव्हतं मी की देऊ का तुझा नंबर.
कन्सेंट घेतला नाही.
<laughs>
आणि ही पण मी तुम्हाला वेअर करून दाखवते वाटलं असतं.
नव्हते का तिला द्यायची आहे का ही?
द्यायची ही
ओके. पूर्ण एडी स्टोन आहे.
पूर्ण एडी स्टोनमध्ये. त्यामध्ये त्यांना पिंक आणि व्हाईट असं त्यांच्या साडीचं कॉम्बिनेशन आहे, त्यामध्ये पाहिजे होते.
चांगली दिसते. ही कितीला पडती?
ही 700 पूर्ण स्टोनमुळे आणि गॅरंटी ह्या नथची कलर वगैरे काहीच जाणार नाही अनलेस अँड अनटिल तुम्ही व्यवस्थित यूज करता.
कारण पूर्ण स्टोनमुळे नाही जाणार.
परफ्यूम, मॉइश्चरायझर या गोष्टीच्या कॉन्टॅक्टमध्ये येत पण ते येत नाही.
सही, छान आहे. काही असं चीप असतात ग की लगेच हातात जरी घेतलं तरी त्याचा कलर निघून जातो.
नाही, कलर निघून जातो.
तसं नाहीये हिचं मटेरियल, चांगलं आहे. 2500 रुपयाची ही सारी खरेदी आहे माझी. यामधलं फक्त मंगळसूत्र बाकी आहे जे ती देणार आहे, त्याचेही पैसे मी आत्ताच देऊन ठेवलेत. म्हणजे मला 2500 रुपयेमध्ये किती गोष्टी मिळाल्यात बघा. 1 2 3 4 5 6 आणि मंगळसूत्र विथ इयरिंग 7, 7 गोष्टी. आणि खूप छान छान नाजूक नाजूक आहे हे सगळं. मला तुम्हाला ना प्रॉपर वेअर करून दाखवायचं आहे. थोडंसं मला बरं वाटू द्या. छानशी साडी नेसते आणि मग हे सगळे दागिने मी ट्राय करून दाखवते तुम्हाला. कदाचित मी उद्या परवा पण दाखवू शकते, करेन मी प्रयत्न तसा. आणि हो, छानच आहेत हे दागिने. पण तुम्ही या ब्रेसलेटबद्दल मला 1-2 कॉमेंट होत्या की हे काय आहे, तर हे 7 चक्राजवालं ब्रेसलेट आहे आणि हे ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे. मी टॅग करेन, पण मला असं वाटलं नव्हतं की हे ऑनलाईन मिळेल. मी जस्ट थोड्या वेळापूर्वी चेक केलं तर हे ऑनलाईनसुद्धा आहे. मग आम्हाला फसवलं की काय हे माहिती नाही, कारण हे आम्ही कुठे घेतलंय हे बघा, मी हे घेऊन आली आहे. जवळपास एक मी आरूला दिलंय, आर्याला, कल्पनाच्या मुलीला. तर हे 7 चक्राज आणि यामध्ये टायगर आयवालं आहे हे, जे कॉन्सन्ट्रेशनसाठी यूज करतात.
हे कासवाचं, याला पण काहीतरी म्हणतात बाबा, हे नजरवालं आहे. नंतर एक आहे ते बुद्धावालं इनर पीससाठी आहे आणि हे सेवन चक्राचं आहे, ते स्पिरिच्युअलिटीची ग्रोथ, आपली मेंटल स्टेबिलिटी, बाकी हेल्थ आणि बऱ्याच वेलनेससाठी, म्हणजे चांगल्या गोष्टींसाठी हे सेवन चक्राज यूज केलं जातं. तुम्ही गुगलवरती सेवन चक्राचे बेनिफिट्स बघू शकता. आणि हे मी आणलंय कुठून, तर माउंट बटूर, म्हणजेच जो काही ॲक्टिव्ह वोल्कॅनो होता बालीमधला, जिथे आम्ही ट्रेकला गेलो होतो. तर सनराईज पाहताना तो जो क्षण होता त्यावेळेचा, सनराईज झाल्या झाल्या अगदी, तर त्या मुहूर्तावर हे खरेदी केलेलं आहे. कारण तिथं ती लेडी विकायला आली होती आणि म्हटलं एक आठवण राहील छानशी, म्हणून मग मी हे घेतलं. आणि तिथे सांगताना ती काय सांगत होती माहिती आहे? ती बोलली की हे जे आहेत ब्लॅक मनी, यामध्ये आम्ही त्या ज्वालामुखीचा अंश वापरलाय, म्हणजेच ती जी काही काळी रेती आहे ना, ती वापरली आहे. पण मला नाही वाटत, कारण हे ऑनलाईन सेम अवेलेबल आहे असं. आणि म्हणजे दुसरं मटेरियल आर्टिफिशियल आणि ते ज्वालामुखीतली ती काळी जळालेली रेती, ती यामध्ये त्यांनी यूज केली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी विश्वास ठेवून हे घेऊन आली असं. त्यातलं हे एक मी घातलंय. सेवन चक्राजवालं. तर विचारण्यात आलं होतं म्हणून मी सांगितलं. आणि अजून एक की प्रीती, तू मला अंजीरचा रेट विचारला होतास. मी इतकं शोधलं ना की मला ना खूप घाणेरडी सवय आहे की बिलं वगैरे मी लगेच टाकून देते आणि बिल तर टाकून दिलंच मी. आणि तुम्ही पाहिलं कालच्या व्हिडिओमध्ये की मी त्याचं जे काही पॅकेट होतं, अंजीर काढल्यानंतरचं जे पॅकेट ज्याच्यावरती रेट वगैरे सगळं होतं, तर ते तर मी कालच फेकून दिलं होतं. सॉरी यार, मला रेटच सापडत नाही अंजीरचा. मी नंतर आणलं ना की नक्की शेअर करेन. पण एवढं आहे की हे खूप मलाही महाग मिळाले, कारण हे टॉप म्हणजे त्यांच्यात तिथे क्वालिटी असतात दोन, तर लो क्वालिटीचं तर संपलेलंच होतं, तर हे हायर क्वालिटीचंच होतं ज्याचा रेट बऱ्यापैकी होता. कळाला की मी नक्की तुला कळवेन. आणि प्रीती, मला हेही माहिती आहे की तुला मी प्रॉमिस केलं होतं की ते मी जे काही स्प्राऊट कसे आणते, तू बोलली होती छान डिटेल व्हिडिओ कर, तर मी आत्ता आहे रिलॅक्स थोडी निवांत, तर मी करेन, आता घालेन भिजायला आणि प्रोसेस मी शेअर करेन की माझ्या स्प्राऊट मेकरमध्ये कसे एवढे लांब लांब मोठे मोठे स्प्राउट्स येतात. आणखी एक की हे जे काही पनीरचं भांड आहे ज्याचं आज उद्घाटन होणार आहे, कॉमेंट होती की हे प्लास्टिकचे वापरू नका, पण याचं मेकॅनिझम थोडं वेगळं आहे. याला ऑलरेडी आतमध्ये स्प्रिंग आहे आणि हे जे काही प्लास्टिक आहे ना ते फूड ग्रेडेबल आहे, जाड जूड असं चांगल्या क्वालिटीचं आहे. तर बघूया, होत असेल यामध्ये चांगलं पनीर तर हे ठेवून घेईन मी, नाहीतर हे रिटर्न करून टाकेन, स्वच्छ धुवायचं रिटर्न करून टाकायचं. हो की नाही? दागिन्याची खरेदी कशी वाटली नक्की सांगा हा मला. मलाही खूप असं हे झालंय की यार कधी हे घालेन मी. सध्या अवतार चांगला नाहीये त्यामुळे मी हे टाळतीये घालायचं, बरोबर आहे ना? आपण नंतर एक दिवस नक्कीच हे करू आणि जेव्हा मी घालेन सणासुदीला तेव्हा तर दिसेलच, पण तरीसुद्धा त्या अगोदर मी तुम्हाला हे दाखवेन ट्राय करून. एक नाजूकसं छानसं मंगळसूत्र पण मी घेतलंय. ठीक आहे, चला स्वयंपाक करायचे.
नेहमीप्रमाणे देवाला दिवा लावला आणि छान देवाची गाणीही लावली. आता मस्त रात्रीचा स्वयंपाक बनवायचा. अगदी ठरवलं ना तर 40 ते 45 मिनिटामध्ये एक पालेभाजी, एक पातळ भाजी, भात आणि हव्या तेवढ्या भाकरी इझिली बनवू शकतात. खरं तर अर्ध्या तासात सुद्धा बनवू शकतं हे सारं, फक्त सवय असायला हवी. तर हे बघा, मी सुरुवात करते तर सुरुवातीलाच काय केलं, मुगाची डाळ भिजायला घातली या शेपूच्या भाजीसाठी. भाजी ही ऑलरेडी निवडून ठेवलेली आहे, तिला स्वच्छ धुवून नितळायला ठेवली. लगेचच एका साईडला कुकरला भात लावतीये. आणि मला बऱ्याच वेळा विचारलं जातं की तू कुकरला नाही लावत का, तर असं काही नाही, मी कुकरलाही लावते आणि कधीकधी वरतीही लावते. खरं तर वरती टोपात लावलेलाच भात चांगला असतो आयुर्वेदानुसार, पण माझ्या मूडनुसार असतं. आता एका साईडला लगेचच वांग्याच्या भाजीला फोडणी घालणार आहे आणि इन्स्टंट वांग्याची भाजी कशी बनवते त्याची रेसिपी आता मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. याच्यासाठी सुद्धा मी खोबरं, अद्रक, लसूण याचा मसाला ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे, ज्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्यासुद्धा टाकलेल्या होत्या. तर तोच वापरून असं इन्स्टंट भरलं भरलं जसं वांगं असतं ना त्याच पद्धतीचं हे लागतं. हे बघा, हा तो मसाला आहे. तेलामध्ये जिरे मोहरी टाकल्यानंतर हा मसाला टाकून कढीपत्ता टाकून मी मस्त भाजून घेणार आणि मग यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तुम्ही गरम मसाला वगैरेही टाकू शकता. मी आज नाही टाकणार, पण तरीसुद्धा घरचा जो काही मसाला असतो ना आमचा पश्चिम महाराष्ट्रातला, तो सुद्धा इनफ असतो. भाजी एकदम टेस्टी तर्रीदार बनते. हां, आता हे लोखंडी कढाईमध्ये मी भाजी बनवते तर याला कलर हा थोडासा काळपटच येणार आहे, पण आपल्या शरीरातील आयर्न वाढीसाठी आणि बाकी साऱ्याच हेल्थ कन्सर्नसाठी ही लोखंडी कढाई खरंच खूप युजफुल आहे. मी नेहमी असं इन्स्टंट वांगं बनवताना जो काही खोबऱ्याचा मसाला भाजून झालेला होता ना, त्यामध्येच मी शेंगदाण्याचं कूटही ॲड करते आणि त्याच्यासोबत ते भाजून घेते प्रॉपर तेल सुटेपर्यंत. पण आज विसरलं नेमकं, म्हणून मग मी हे नंतर ॲड केलं. काही हरकत नाही, चव सेमच येते. गरम पाणी मात्र ॲड करायचं, त्यानेच भाजीला छान टेस्टही येते आणि कलरही चांगला येतो. आता चला लगेचच लसूण कुटून ठेवून देते, भाजी चिरून ठेवते. म्हणजेच एका साईडला आता ही शेपू शिजेल. खूप सारी शेपू आहे ही, नाहीतर मी ना भाकरीच्या तव्यामध्येच फोडणी घालते नेहमी, तुम्हाला माहिती आहे जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत. बट आता त्या लोखंडी तव्यामध्ये ही सारी भाजी बसणार नाही आहे, म्हणून मग मी लगेचच हिला फोडणी घालणार आणि मग भाकरी करायला घेणार. हे बघा, अशा पद्धतीनं ना सारं तयारी म्हणजे करून ठेवायची सारी तयारी, पट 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 सारी कामं होतात, मग अजिबात वेळ वाया जात नाही, जरासासुद्धा जात नाही. आणि काही पूर्वतयारी ही बेसिक असायला हवी, जसं की मी लसूण ठेवलेला होता, शेपूची भाजी निवडून ठेवलेली होती, त्यामुळंच या साऱ्या गोष्टी पटपट झाल्या. आणि जो काही वांग्याला मसाला वापरला तोही मी अगोदरच करून ठेवलेला होता. म्हणजे जर का आपण स्मार्टली काम करायला गेलो ना तर स्वयंपाकघरात आपला जास्त वेळ जात नाही. आणि माझी तर तब्येत बरी नाही आहे तुम्हाला माहिती आहे, पण तरीसुद्धा मी जे काही आमचं नेहमीचं रुटीन आहे ते फॉलो करायचा अगदी आवर्जून प्रयत्न करते, कितीही जीवावर आलेलं असलं, कितीही थकवा आलेला असला तरीसुद्धा. कारण जर का मी चांगलं खाल्लं तरच माझी हेल्थ चांगली राहणार आहे. म्हणजेच जो काही ब्लिडिंगमुळे विकनेस वगैरे येऊ शकतो तो येणार नाही आहे, म्हणून ही सारी काळजी घेणं मला गरजेचं आहे. आणि तसं तर मी नाही केलं तर करणार कोण? हे सारं पुरुषांना नाही जमणार. कितीही प्रेम करणार आपला नवरा असू द्या, त्याला हे आपल्यासारखं जमणार आहे का? नाही. तो त्याच्या पद्धतीनं सगळी आपल्याला मदत करत असतो. I think so प्रत्येक स्त्रीचा हाच सिक्वेन्स असेल स्वयंपाकाचा, की पहिल्यांदा भात लावायचा, भाज्या करून घ्यायच्या आणि शेवटी भाकरी करायला घ्यायची. तर फक्त आणि फक्त अर्ध्या तासात हा सारा माझा स्वयंपाक झाला आहे. म्हणजेच आता भाकरी या सगळ्या 3-4 भाकरी करणार आहे, त्या होईस तोपर्यंत एक 10 मिनटं जातील. 40 मिनटामध्ये हा सारा स्वयंपाक रेडी आहे. मी स्वयंपाक करून जे काही मिक्स डाळी भिजायला घातलेल्या होत्या, माझी मैत्रीण हर्षा आली होती त्या दिवशी आणि ती उरलेली डाळ होती जी मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, ती मी वाटायला घेते आहे. तोपर्यंत आहो आलेत की मी वाटून देतो. तर हे बघा, ही अशी न सांगता मदत असते आणि छान वाटतं ना आपल्यालाही. मग बाकीचं काम करायला आपल्याला उत्साह हा येतोच. आता आज मात्र हे सारं मिश्रण आहे डाळीचं, हे मी भिजायला ठेवणार आहे, म्हणजेच फर्मेट करणार आहे आणि मग त्याचे डोसे करणार आहे. अशा डोश्यांची चव वेगळी येते आणि जे आपण इन्स्टंट बनवतो त्याची चव वेगळी असते. तर चला आता 1.5 लिटर दुधाचं पनीरही बनवायचं आहे. हे बघा, हे असं सात्विक भोजनाचं ताट आमचं रेडी आहे. आता पहिल्यांदा जेवण करून घेणार, तोपर्यंत दूध उकळायला ठेवलं आहे साईड बाय साईड. आणि यानंतर म्हणजे जेवणानंतर लगेच आहोनी ते दूध विनेगर टाकून असं फाडून घेतलेलं आहे. आणि हे बघा, 1.5 लिटर दुधाचं हे एवढं पनीर बनतंय. आज मात्र फार क्युरिओसिटी आहे मला, कारण हे नवीन आणलेलं पनीरचं भांडं वापरून पाहायचं आहे. आता यावरती उखळ वगैरे ठेवायची गरज नाही आहे. जे काही करावं लागत होतं ना जुगाड, की चाळणी ठेवणं, त्याच्यावर उखळ ठेवणं, आता हे काही नाही. डायरेक्ट याला स्प्रिंग आहे ती प्रेस करून हे अशा पद्धतीनं पनीर सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे.
पावडर आहे का ग्रॅन्युअल आहे? बघू बघू.
ग्रॅन्युल्स.
चांगला मोठा चम्मच आहे की.
हे टी टेबल स्पून आहे हा.
ओके, म्हणजे आपला वापरायचं तो गरजच नाही आहे.
नाही आहे.
पण मी लूक वॉर्म वॉटर आणले.
ल्युकॉम वॉटर आणले.
कुठे?
ठीक आहे, ल्युकॉम वॉटर.
मग त्यात ॲड करा की, मी काय असं कोरडं नाही खाणार आहे.
अगं, त्याने व्हिडिओ दाखवले की.
नो, पाण्यात ॲड करा.
एवढं पाणी तुला सरणार आहे का?
सरणार आहे.
आपल्यापैकी दोघी तिघी मैत्रिणींनी ही सतावरेक्स पावडर मला रिकमेंड केली होती. आता त्यांच्या अकाउंटला ना त्यांचं नावच नाही दिसत आहे. मी नाव शोधत होते पण नाही. प्लीज मैत्रिणींनो, मला तुमचं नाव कळवा नक्की कॉमेंटमधून आणि मी घेते बरं काही पावडर. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope video आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. बाय.